नुकत्याच झालेल्या एलिफंटा प्रवासी बोटीला झालेल्या अपघातामध्ये नाशिकमधील उपचारासाठी आलेले कुटुंब मृत्युमुखी पडले असून बदलापूरमधील नेव्हीमध्ये कार्यरत असलेला एक युवक देखील या अपघातामध्ये बळी गेला असून त्याचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे.
बुधवारी मुंबईहून एलिफंटा लेण्याकडे जाणाऱ्या प्रवासी बोटीसोबत झालेल्या अपघाताने संपूर्ण मुंबई शहर हादरले असून अरबी समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटीने प्रवासी बोटीला जोरदार धडक दिल्याने बोट उलटली. या भीषण दुर्घटनेत तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये बदलापूर येथील नौदल कर्मचारी मंगेश केळशीकर यांचा देखील समावेश आहे. मंगेश घरातील एकमेव कमावती व्यक्ती असल्याने त्यांच्या पश्चात आई तथा गर्भवती पत्नी आणि चार वर्षाचा मुलगा असा परिवार असून संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबासाठी शब्द अपुरे पडतील, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी असा अपघात होणे म्हणजे सुरक्षा यंत्रणा यांचा अभाव हे प्रत्यक्षदर्शी निदर्शनास येते. सदरहू बोटीवर लाईफ जॅकेट आणि इतर सुरक्षा यंत्रणेचा अभाव नसता तर नाशिकमधील उपचारांसाठी आलेले कुटुंब तसेच केळशेकर कुटुंबातील एकुलता एक कमवता मुलगा आणि इतर लोकांचा बळी गेला नसता. ही घटना लक्षात घेता प्रशासनाने बोट मालकांवर आणि चालकांवर सुरक्षा यंत्रणाचा अभाव असल्यास त्यांच्यावर निर्बंध आणून प्रत्येक बोटीवर किमान दोन तरी लाईफ गार्ड तैनात करण्यात यावेत आणि प्रत्येक प्रवाशाला लाईफ जॅकेटची सुविधा उपलब्ध करून द्यावी, म्हणजे अशा दुर्घटनांची पुनरावृत्ती पुन्हा होणार नाही. Bureau report, Uttam Desai, news eighteen crime times, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.